राम कृष्ण हरी, जय जय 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 राम कृष्ण हरी. हरीची या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. हरिरूप झाले जाणणे हरपले, नेनने ते गेले हरीचे ठाई. हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. नको नको मान नको अभिमान, सोडी मी तूपण तोची सुखी. सुखी जेणे व्हावे जग निववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी. मार्ग जया कळे भावभक्ती बळे, जगाची ये मेळे न दिसते. दिसती जनीवनी प्रत्यक्ष लोचनी, एका जनार्दनी ओळखिले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काय. काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण ओस केले. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. एका जनार्दनी नाही याता याते, सुखाची विश्रांती हरी संगे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव, तया विन ठावरिता कोठे. वैष्णवांचे गुह्य मोक्षाचा एकांत, अनंताचा अंत पाहता नाही. आदी मध्य अंती अवघा हरी एक, एकची अनेक एक हरी. एकाकार झाले जीव शिव दोन्ही, एका जनार्दनी ऐसे केले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जिव्हा नव्हे काळ सर्प आहे. वाचा नव्हे लाव जळो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी. हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधू कांता संपत्तीचे. अंतकाळी कोणी नाही बा सांगती, साधूचे संगती हरी जोडे. कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही, एका जनार्दनी पाठ केले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. धन्य माय व्याली सुकृताचे फळ, फळ ते निर्फळ हरिविन.
वेदांचे ही बीज हरिहरी अक्षरे, पवित्र सोपारे हेची एक. योग याग व्रत नेम धर्म दान, न लगे साधन जपता हरी. साधनांचे सार नाममुखी गाता, हरी हरी म्हणता कार्यसिद्धी. नित्यमुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. बहुता सुकृती नरदेह लाधला, भक्तिविन गेला अधोगती. बाप भाग्य कैसे न सरेची कर्म, न कळेची वर्म अरे मूढा. अनेक जन्मांचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय. रावरंक हो का उंच नीच याती, भक्तिविन माती मुखी त्याच्या. एका जनार्दनी हरी हरी म्हणता, मुक्ती सायुज्यता पाठी लागे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरिनामामृत सेवी सावकाश, मोक्ष त्याचे भूस दृष्टी पुढे. नित्य नामघोष जयाचे मंदिरी, तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. वाराणसी तीर्थक्षेत्रानाश आहे, अविनाशासी पाहे नाश कैचा. एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी, होती जाती दृष्टी पाहे तोची. एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविले तोची धन्य. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. भक्तिविन पशु कशासी वाढला, सटविनी नेला कैसा नाही. काय माय गेली होती भूतापाशी, हरिनये मुखासी अरे मूढा. पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तो. अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तेथे तुझला. एका जनार्दनी सांगत आहे तोंडे, आहा वाचा रडे बोलतांचे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. स्वहिता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेटी तेने. हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेदचारी बोलता ते. ब्रह्मा डोळसाते वेदार्थ ना कळे, तेथे हे आंधळे व्यर्थ होते. वेदार्थाचा गोवा कन्या अभिलाष, वेदे नाही ऐसे सांगितले. वेदांची ही बीजाक्षरे हरी दोन्ही, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. सत्पद दे ब्रह्म चित्पद दे माया, आनंदपदी जया म्हणती हरी. सत्पद निर्गुण चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरी पायी. तस्तदिती ऐसे पैल वस्तूवरी, गीते माझी हरी बोली येले. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकांसी, अभिमानियांसी गर्भवास.
असती भाती प्रिय ऐसे पदे तिन्ही, एका जनार्दनी तेची झाले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते ना वळे गुरुविन. निर्गुणी पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जीवा झडे. बहुरूपी धरी संन्याशाचा वेश, पाहुण तयास धन देती. संन्याशाला नाही बहुरूपी याला, सगुणी भजला तेथे पावे. अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखेले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैचे. नर अथवा नारी होका दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो. पवित्र ते कुळ धन्य त्याची माय, हरिमुखे गाय नित्य नेमी. कामक्रोध लोभ जयाचे अंतरी, नाही अधिकारी ऐसा येथे. वैष्णवांचे गुह्य काढिले निवडून, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरी बोला देता हरी बोला घेता, हसत खेळता हरी बोला. हरी बोला गाता हरी बोला खाता, सर्व कार्य करिता हरी बोला. हरी बोला एकांती हरी बोला लोकांती, देह त्यागांती हरी बोला. हरी बोला भांडता हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला. हरी बोला जनी हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. 1 3 5 मेळा 25चा, 36 तत्वांचा मूळ हरी. कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेते. जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग, सिंधू तो अभंग नेने हरी. शुक्तुवरी रजत पाहता डोळा दिसे, रज्जूवरी भासे मिथ्या सर्प. क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ती ज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, तेने पडे गोवा नेने हरी. दिधल्या वाचुनी फळप्राप्ती कैची, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा. इच्छावे ते जवळी हरीचे चरण, सर्व नारायण देतो तुझ. न सुटे कल्पना अभिमानाची गाठी, घेता जन्म कोटी हरी कैचा. एका जनार्दनी सापडली खूण, कल्पना अभिमान हरी झाला. हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. काय नपुंसका पद्मिनीचे सोहळे, वांजेसी डोहळे कैचे होती. अंधापुढे दीप खरासी चंदन, सर्पा दूधपान करू नये. क्रोधी अविश्वासी त्यासी बोध कैचा, व्यर्थ आपुली वाचा शिणवू नये. खळाची संगती उपयोगासी नये, आपणा उपाय त्याचे संगे. वैष्णवी कुपथ्य टाकिले वाळूने, एका जनार्दनी तेची भले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे.
जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई. न जायची ताठा नित्य खटाटोप, मंडुकी वटवट तैसे ते गा. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचुनी काय. कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहेव, भावाविन देव कैसा पावे. अनुतापाविन भाव कैसा राहे, अनुभवे पाहे शोधोनिया. पाहता पाहणे गेले ते शोधुनी, एका जनार्दनी अनुभविले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. परिमळ गेलिया ओस फूल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. हाची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध करी मना. एक तास उरला खट्वांगरायासे, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका. जेणे नये जन्म यमाची यातना, ऐसिया साधना करा काही. साधनांचे सार मंत्रबीज हरी, आत्मतत्व धरी तोची एक. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयशी होय हरिरूप. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. 12-16 जणी हरीसी नेनती, म्हणून फिरती रात्रंदिवस. सहस्त्रमुखाचा वर्णिता भागला, हर्ष जया झाला तेने सुखे. वेद जाणू गेला पुढे मौनावला, ते गुह्य तुझला प्राप्त कैचे. पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा, दास सद्गुरूचा तोची जाणे. जाणते नेनते हरीचे ठिकाणी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिविन सारा व्यर्थ भ्रम. शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, हरीसी जाणोनी हरीच झाले. यारे यारे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही. साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनामे झाले कृतकृत्य. एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलावेन सर्व वस्तू. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही.
जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कवतुक पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला. हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदशा निमाली दरिद्राची. हरिकृपा होता भक्ता निघती दोंदे, नाचती स्वानंदे हरिरंगी. देवभक्त दोन्ही एकरूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे. पाजळली ज्योती कापुराची वाते, ओवाळीता आरती भेद नुरे. एका जनार्दनी कल्पची मुराला, तोची हरी झाला ब्रह्मरूप. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. मुद्रा ती पाचवी लावूनिया लक्ष, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भरिले तोची हरी. कर्म उपासना ज्ञानमार्गी झाले, हरिपाठी आले सर्व मार्ग. नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय, हरिकृपा होय तयावरी. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. झाला हरिपाठ बोलणे येथोनी, झाला हरिपाठ बोलणे येथोनी. एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता. त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटतील. अनिक नका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवन. भावे तुळशी दळ पाणी जोड हात, म्हणावे पतित वेळोवेळा. तुका म्हणे हा तव कृपेचा सागर, नामासाठी पार पाववील. अनिक नका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवन.
हरीची या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप.
हरिरूप झाले जाणणे हरपले, नेनने ते गेले हरीचे ठाई. हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ, संप्रदाय फळ तेथोनिया. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकी चारी भागवत. ते गुज विधाता सांगे नारदासी, नारदे व्यासासी उपदेशिले. राघव चैतन्य केले अनुष्ठान, त्यासी द्वैपाने कृपा केली. कृपा करुणी हस्त ठेविला शिरी, बोध तो अंतरी ठसावला. राघव चरणी केशव शरण, बाबाजीशी पूर्ण कृपा त्याची. बाबाजीने स्वप्नी येऊनी तुकयाला, अनुग्रह दिला निजप्रीती. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा येथोनिया. निळा म्हणे मज उपदेश केला, संप्रदाय दिला सकळ जना. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकी चारी भागवत. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता. चरणी जगन्नाथ चित्त ठेले, चरणी जगन्नाथ चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. अनाथांचा नाथ जनार्दन, अनाथांचा नाथ जनार्दन. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. अनाथांचा नाथ जनार्दन, अनाथांचा नाथ जनार्दन. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. गुरुकृपा निर्मळ भागीरथी, शांती क्षमा यमुना सरस्वती. असी पदे एकत्र जेथे होती, स्वानुभव स्नान हे मुक्त स्थिती. आ झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. सद्बुद्धीचे घालून शुद्धासन, वरी सद्गुरूची दया परिपूर्ण. शमदम विभूती चर्चुनी जाण, वाचे उच्चारी केशव नारायण. आ झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, भक्ती बहीण धावून आली गावा. आता संध्या कैसी करू मी केधवा, झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.